विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला 2025 वर्षातील ज्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आहेत त्या आपण बघणार आहोत. वन लाईनर क्वेश्चन असणार आहेत. व्हिडिओमध्ये एकूण 50 प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. पुढील 4 ते 5 मिनिटांमध्ये आपण सर्व प्रश्न या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, नोव्हेंबर 2025मध्ये झालेल्या G20 शिखर परिषदेवर कोणत्या देशाने बहिष्कार टाकला? उत्तर आहे अमेरिका. इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? जावेद अशरफ यांची. पुढील प्रश्न, नीरज मित्तल यांच्या जागी भारताचे नवीन दूरसंचार सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे अमित अग्रवाल. पुढील प्रश्न, SRFI India open 2025 squash स्पर्धेत पुरुष गटाचे विजेतेपद कोणी जिंकले? उत्तर आहे मोहम्मद झकारिया. पुढील प्रश्न, SRFI India open 2025 squash स्पर्धेत महिला गटाचे विजेतेपद कोणी जिंकले? उत्तर आहे अनाहत सिंग. पुढील प्रश्न, 21 नोव्हेंबर 2025पासून भारत सरकारने 29 जुने कायदे रद्द करून किती नवीन कामगार संहिता देशभर लागू केल्या आहेत? उत्तर आहेत एकूण 4. 2025मधील स्ट्रॉंगेस्ट वुमन स्पर्धेत जगातील सर्वात बलवान महिला कोण ठरली? त्या आहेत जेमी बुकर. ICC T20 विश्वचषक 2026साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे रोहित शर्मा. दरवर्षी समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी कधी साजरी केली जाते? 28 नोव्हेंबर रोजी. अलीकडेच जगातील तिसरा सर्वात मोठा मानवतावादी देणगीदार देश कोण बनला? तर तो आहे संयुक्त अरब अमिराती. पुढे, जैर बोल्सोनारो यांना 27 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली असून ते कोणत्या देशाचे माजी राष्ट्रपती आहेत? उत्तर आहे ब्राझील. कुरुक्षेत्रात नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेले पांचजन्य स्मारक कोणत्या देवतेच्या दिव्य शंखाच्या स्मरणार्थ बांधले गेले आहे? उत्तर आहे भगवान श्रीकृष्ण. कोणत्या राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी रायथना मिकोसम नावाचा उपक्रम सुरू केला? उत्तर आहे आंध्र प्रदेश. हवामान बदल कामगिरी निर्देशांक क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स 2026मध्ये कोणता देश चौथ्या क्रमांकावर आहे? तर तो आहे डेन्मार्क. हवामान बदल कामगिरी निर्देशांक क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स 2026मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? उत्तर आहे 23व्या. यंदाचा महात्मा फुले समता पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर तो झाला आहे डॉक्टर सुखदेव थोरात यांना. WPL 2026च्या लिलावात सर्वात महागडी खेळाडू कोण ठरली? तर ते आहेत दीप्ती शर्मा. सॅटेलाईट इंटरनेट सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ते आहे महाराष्ट्र. सुजलाम भारत शिखर परिषद 2025चे उद्घाटन कोठे झाले? ते झाले नवी दिल्ली या ठिकाणी. हास्य सम्राट किंवा मिर्झा एक्सप्रेस म्हणून ओळखले जाते ज्यांचे नुकतेच निधन झाले ते कोण? तर ते आहे मिर्झा रफी अहमद.
पुढील प्रश्न, अंडर 19 आशिया चषक 2025साठी भारताच्या कर्णधारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे आयुष म्हात्रे. हॅमर शस्त्र प्रणालीच्या उत्पादनासाठी भारताने कोणत्या देशाशी करार केला? तो केला आहे फ्रान्ससोबत. अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये बहुपत्नी विवाह कायदेशीर गुन्हा असे विधेयक मंजूर करण्यात आले? तर ते राज्य आहे आसाम. कमिटमेंट टू डेव्हलपमेंट इंडेक्स 2025मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर तो आहे 36व्या क्रमांकावर. आशिया पॉवर इंडेक्स 2025मध्ये कोणता देश पहिल्या क्रमांकावर आहे? तर तो आहे अमेरिका. आशिया पॉवर इंडेक्स 2025मध्ये 40 गुणांसह भारत कितव्या क्रमांकावर आहे? तिसऱ्या. दरवर्षी जागतिक एड्स दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर तो करण्यात येतो 1 डिसेंबर रोजी. I pop स्टारचा पहिला विजेता कोण ठरला आहे? तर तो आहे रोहित राऊत. आंद्रे रसेल या खेळाडूने नुकतेच IPLमधून निवृत्ती जाहीर केली. हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर तो आहे वेस्ट इंडिज. 2026मधील COP 31 परिषद कोठे आयोजित केली जाईल? तुर्की. दितवाह चक्रीवादळाचा तडाखा बसलेल्या श्रीलंकेला मदत करण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले? ऑपरेशन सागरबंधू. अलीकडेच बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या दितवाह चक्रीवादळामुळे कोणत्या देशात राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यात आली? उत्तर आहे श्रीलंका. यंदाचा बाया कर्वे राष्ट्रीय पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? उत्तर आहे मीनाक्षी निकम. शहर पक्षाची निवड करणारे महाराष्ट्रातील पहिले शहर कोणते ठरले? उत्तर आहे अमरावती. 28 नोव्हेंबर 2025 रोजी दक्षिण गोव्यामधील गोकर्ण जीवोत्तम मठात उभारलेल्या प्रभू रामचंद्रांच्या 77 फूट उंचीच्या पुतळ्याचे शिल्पकार कोण आहेत? तर ते आहेत राम सुतार. दक्षिण गोव्यातील गोकर्ण जीवोत्तम मठात 28 नोव्हेंबर 2025 रोजी प्रभू श्रीरामाच्या 77 फुटांच्या जगातील सर्वात उंच पुतळ्याचे अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आले? उत्तर आहे नरेंद्र मोदी. दरवर्षी रेड प्लॅनेट डे कधी साजरा करण्यात येतो? 28 नोव्हेंबर रोजी. पद्मभूषण प्रसिद्ध भारतीय भरतनाट्यम नर्तकी अभिनेत्री कमला कुमार यांचे निधन कधी झाले? तर ते झालं 23 नोव्हेंबर 2025 रोजी. भारतातील पहिल्या द्रवरूप हेलियम क्रायोजेनिक सुविधेचे उद्घाटन कोणी केले? ते केले आहे डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी. अलीकडेच कोणत्या देशाने अंगारा 1.2 या रॉकेटमधून अज्ञात लष्करी उपग्रह प्रक्षेपित केले आहे? उत्तर आहे रशिया. जागतिक बॉक्सिंगचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? गेनाडी गोलोक्विन यांची. ज्ञानेश कुमार यांनी 19 फेब्रुवारी 2025 रोजी भारताचे कितवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून पदभार स्वीकारला? 26वे. 2026 वर्षासाठी आंतरराष्ट्रीय Idea Institute for Democracy and Electoral Assistance या प्रतिष्ठित आंतर सरकारी संघटनेचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? ज्ञानेश कुमार यांची.
26 नोव्हेंबर 2025 रोजी युनेस्कोच्या मुख्यालयात कोणाच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. इंडियामध्ये राष्ट्रपतींचे कांस्य पदक मिळवणारी पहिली महिला कॅडेट कोण ठरली? तर ते आहे सिद्धी जैन. एकदिवसीय क्रिकेट सामन्यांमध्ये सर्वाधिक 52 शतके करणारा खेळाडू कोण? ते आहेत विराट कोहली. दरवर्षी जागतिक दिव्यांग दिवस कधी साजरा करण्यात येत असतो? 3 डिसेंबर रोजी. पुढील प्रश्न, 2025च्या जागतिक कौशल्य आशिया स्पर्धामध्ये भारताने पहिल्याच उपस्थितीत कोणते स्थान पटकावले? आठवे. पुढील प्रश्न, डेव्हिड कप 2025चे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले? उत्तर आहे इटली. 15व्या मणिपूर पोलो आंतरराष्ट्रीय स्पर्धा 2025चा किताब कोणत्या संघाने जिंकला? तर तो जिंकला आहे भारत ब मणिपूर. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण एकूण 50 प्रश्न बघितले आहेत. जर अपकमिंग एक्झामसाठी चालू घडामोडीचं मटेरियल आपल्याला हवं असेल तर आपण 5000+ MCQ तसेच 150+ ऑनलाईन टेस्ट फक्त 99 रुपयामध्ये परचेस करू शकता. याकरिता ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपल्या स्क्रीनवर ज्या डिटेल दिल्या आहेत ते सर्व मटेरियल तुम्हाला या कोर्समध्ये मिळून जाईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जो आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याला देखील जॉईन करू शकता, ज्यावर आपण जे करंट अफेअर अपडेट आहे ते व्हॉट्सअपवर प्रोव्हाइड करत असतो. Thank you.